T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी जिल्हा परिषद शाळेत सुमारे चारशे विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावं यासाठी धनंजय आप्पा कामठे, मोहन झेंडे, गोरख सपकाळ यांनी सी एस आर फंड कॅनरा बँकेकडे पाठपुरावा केला. कॅनरा बँकेकडून वॉटर फिल्टर मशीन जवळपास दीड लाख किमतीचे भेट देण्यात आले. यावेळी कॅनरा बँकेचे शाखा प्रबंधक नागराज साहेब, माननीय नगरसेवक मारुती आबा तुपे, भाजपा पुणे जिल्हा कार्यालयीन प्रमुख धनंजय आप्पा कामठे, मुख्याध्यापक भाटी सर, गोरख सपकाळ, मोहन झेंडे, गोरख भाऊ कामठे, संदीप परदेशी, सूरज बिरे, सागर खुटवड, किरण कामठे, गणेश कांबळे, सोमनाथ पवळे, अक्षय शेवाळे, पाटील साहेब, पडवळ साहेब, ओमकार तुपे, शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.